तुम्ही कसं दुसरं लग्न करताय ना बघतेच मी, आणि तुम्हाला दुसरं लग्न मी करूच देणार नाही. जवळ आरू तुमच्याकडे आहे ना तवर तर मी तुम्हाला दुसरं लग्न करूनच देणार नाही. आणि किती निर्णय घेण्याची क्षमता आहे ती बघितलं, घेऊन घेऊन का कुठला निर्णय घेतला दुसरं लग्न करायची, मला माहितीच होतं हो, तुम्ही या पलीकडे काहीच करू शकत नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल आता जी तुम्ही दुसरं लग्न करायचा निर्णय घेतलाय तर मी रडन पडन परत तुमच्यापाशी येईन, तर हा असं काय होणारच नाही. आणि तुम्हाला करायचंच असेल ना दुसरं लग्न तर बिंदास करा, फक्त आरूला माझ्यापाशी आणून सोडा. आणि जवळ माझी आरू तुमच्याकडे आहे ना तवर तर मी तुम्हाला आहे ना दुसरं लग्न करूच देणार नाही. आणि माझ्या माझ्या फोनची वाट बघायला मी तुम्हाला का फोन करू, कशाबद्दल मी तुम्हाला फोन करू? बघितला मी तुम्हाला एकदा तुमचा कॉल रिसीव्ह करून मी बघितलं, काय केलं तुम्ही, व्हिडिओ काढला आणि टाकला. खरं तर एवढं सगळं प्रकरण आहे ना तिथूनच जास्त करून तर तिथूनच सुरुवात झाली, नाही तर आपलं मिटलं पण असतं मला असं वाटतंय. पण तुम्ही लय म्हणजे लय अति केलं, तुम्ही माझे व्हिडिओ Viral करताय आणि तुम्ही काय म्हणताय मी तुमच्या तुमच्यावरनं दोन व्हिडिओ काढले आणि Viral केले, तर ही तुमच्यापासून खरं तर सुरुवात झाली. तुम्ही जर माझा फोन फोनवरचा बोललेला व्हिडिओ जर तुम्ही रे कॉल रेकॉर्ड करून व्हिडिओ काढून जर तुम्ही टाकला नसता ना तर मी एवढं केलंच नसतं. म्हणजे मला वाईट, मी किती वाईट आहे ती दाखवण्याचा तुमचा प्रयत्न जी करत होते ना त्या त्याच्यामुळं मी एवढं सगळं केलं. आणि खरं तर तुम्ही कारणीभूत आहे त्या ह्या सगळ्या गोष्टीला करायला, म्हणून मी तर तुम्हाला आहे ना आता कॉल करणारच नाही. आणि तुमचा ब्लॅकलिस्टवरनं तर नंबर निघतच नाही आयुष्यामध्ये, तर कधीच नाही, मरूपर्यंत तुमचा ब्लॅकलिस्टमधनं नंबर निघत नाही. आणि तुम्हाला लग्न करायचं ना तर मला काही घेणं देणं नाही आता त्या गोष्टीपासून, फक्त आरूला इथं आणून सोडा. आणि जर तुम्ही आरूला तिकडे ठेवून जर लग्न करत असाल ना तर तुम्हाला मी लग्न करूच देणार नाही. बघा मग आता अजून किती काय होतंय ना मग बघा. आता तर मी लय गप्प आहे, लय शांतीत घेतले. जर माझ्या आरूला इथं आणून सोडा तुम्ही, आणि तुम्हाला लग्न करायचंय लग्न करा, नाही तर तिथं काही करा. आणि माहिती आहे मला कुठल्या माणसांना तुम्ही विचारून हा जे मोठा निर्णय घेतलाय ना ती कुठल्या माणसांना विचारून घेतलाय ती मला माहिती आहे की त्यां त्यांना आपल्यात कधी चांगलं व्हावं असं त्यांना वाटतच नव्हतं, म्हणून तुम्हाला निर्णय घ्यायला त्यांनी सपोर्ट केला, हां तू कर म्हणून. तर मला एकच म्हणायचं आहे, ज्यांना कोणाला तुम्ही विचारून हे करताय ना तर बिंदास करा, त्यांच्यावरच तुम्ही अवलंबून राहा, म्हणजे त्यांच्याच भरोश्यावर राहा, ती जी जसं म्हणतील तसं करा. मला काहीच आता तुमच्यानं काही घेणं देणं पण नाही आणि कुठल्याच गोष्टीचं आता मला घेणं देणंच राहिलेलं नाही. फक्त आरूला इथं आणून सोडा आणि तुम्हाला लग्न करायचं लग्न करा, नाही तर तिथं काही करा, मी तर आता तिकडे येणार नाही. आणि असं पण तुम्हाला कामाला बाई पाहिजेनच होती ना, म्हणून तुम्ही करताय, करा बिंदास. आणि तुम्हाला हेच सगळं करायचं होतं हे मला माहिती आहे, म्हणून तर मला तिकडनं घरा घराबाहेर मला निघायचं म्हणजे जे भाग पाडलं ना ती तुम्ही पाडलं, का तर तुम्हाला करायचंच होतं दुसरं लग्न.
आणि आता सगळं माझ्यावर टाकताय का, मी वाईट कशी आहे, मी कसं घर सोडलं ही दाखवताय का? आणि तुम्ही किती महान आहे, तुम्ही स्वतःची बाजू किती सेफ करताय हे मला चांगलंच माहिती आहे. मी तुम्हाला आत्तापासून नाही हो, चार वर्ष झालं मी तुम्हाला ओळखते. जी तुम्ही मला वाईट एवढं केलं ना की मी घरातून बाहेर निघून तर आले, कोणामुळे आले? तुमच्यामुळे आले. पण कस का कसं दाखवायचा प्रयत्न करताय तुम्ही की माझीच चुकी आहे, तुमची काही चुकी नाही. रितू रितूच्या चुकीमुळे गेली, प्रसादची काही चुकी नाही ह्याच्यामध्ये. मी तर तिला माफी मागितली, खूप काही प्रयत्न केला, पण ती काय आली नाही, म्हणून मी आता दुसरं लग्न करतोय. ही जी तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय ना, तर हे असं काहीच नाही. हे आधीपासूनच तुमच्या मनात होतं की तुम्ही दुसरं लग्न करावा आणि रितू कशी ना कशी तरी कसं बाहेर जाती ही तुम्हाला बघायचं होतं. आणि आता आले मी बाहेर आणि मला काही फरक पडत नाही. तुम्हाला करायचं दुसरं लग्न बिंदास करा, फक्त आरूला इथं आणून सोडा. आणि आरूला जवळ तुम्ही देत नाही ना तोवर तुम्हाला दुसरं लग्नच करून देणार नाही. मग बघा मी काय अजून करू शकते ना त्याचा नेम पण नाही. आणि तुम्ही किती काय करणार होते ती मला या आधीच लय आधीपासून ठाऊक होतं. ही जी तुमचं ही जी नाटके जी इतके दिवस तुमचं चालू होतं ना, माझ्यासोबत भांडण कर, मला इग्नोर कर, मला रिस्पेक्ट नाही देणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यासाठीच चालू होतं की तुम्हाला दुसरं लग्न करावं म्हणून, करायला भेटावं म्हणून, आणि रितू काय ना काय तरी कारणाने बाहेर निघून जावं. पण ती झालं नाही ना. मी चार वर्ष तर मी सहन करत राहिले, लेकराला बघत राहिले, लेकराच्या तोंडाकडे बघून मी तिथे राहा राहिले. पण कसं आहे ना, मला पण आता नाही तुमचं सहन होईना, त्यामुळं मी तिथून निघाले. आणि लगेच तुम्ही काय केलं, दुसरं दुसरं लग्न करण्याचा निर्णय पण घेतला. दोन दिवस लागले तुम्हाला दुसरं लग्न करण्याचा निर्णय घ्यायला. आणि मी तुमचे व्हिडिओ काढून काय ती व्हिडिओ काढून Viral केले. मी जी बोलले ना ती माझ्या मनातले भावना जी होते ना ती मी बोलले. मी काय तुमचं काय बोलले नाही. म्हणजे जी मला दुःख, माझं मन दुखलं, मा मला माझ्यासोबत जी काय होत होतं मी त्या सगळ्या गोष्टी बोलले. ह्याच्यात मी आज काही खोटं नव्हतं. जसं तुम्ही खोटं खोटं बोलता की मी तुला कधीच मारहाण केलं नाही, तू जी माझ्याकडे मागितलं मी ती सगळ्या गोष्टी दिल्या, ही सगळं तुम्ही जी बोलताय ना ती खरं तर तुम्ही खोटं बोलताय आणि मला वाईट करण्याचा प्रयत्न करताय. पण माझ्या मनाला माहिती आहे की मी किती वाईट आहे आणि मी किती काय आहे, किती चांगली आहे आणि मी किती वाईट आहे, ही फक्त माझ्या मनाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही बो बोलून दाखवणं मला काय म्हणजे मला काहीच वाटत नाही. तुम्ही काय माझ्याबद्दल बोलताय आणि काय माझ्याबद्दल विचार करताय ना, माझ्या मला त्याच्यानं काही घेणं देणं नाही. का तर जी मान ज्या माणसासोबत बिततं ना त्यालाच कळतं. म्हणजे मी तिथं जी सहन करत होते ना, मला माहिती आहे ना मी काय काय तिथे सहन केले, किती काय गोष्टी मी तिथं सहन केल्यात. आणि ले बोल नका की तुमचंच अख्ख्या घरदाराचं मी तिकडं सहन करत होते, एवढं लक्षात ठेवा. मी आतापर्यंत जी मी गप्प बसायचं म्हटले ना, आता माझ्याने कंट्रोल होत नाहीये. मी खरं सांगते, मी काय ना काहीतरी अजून ले काय काय बोलून बसन, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला तिथं काय करायचं ती करा, फक्त आरूला इथं आणून सोडा. आणि मी खूप प्रयत्न करते मी स्वतःला कंट्रोल करायचं, तुमच्या घरच्यांबद्दल काय नाही बोलायचं हे मी खूप कंट्रोल करते. मी फक्त बोलते, फक्त तुमच्याबद्दल बोलते, का तर लग्न आपण दोघांनी केलं होतं, लव्ह मॅरेज केलं होतं, लय महान कुठून माझी बुद्ध्या प- सुचली आणि मी तुमच्यासोबत लग्न केलं, ह्याचा पश्चाताप मला आत्तापर्यंत पण आहे. पण जी लग्नाचा डिसिजन होता ते आपल्या दोघांचा होता, त्यामुळे मी तुमच्या घरच्यांना कधीच मध्ये आणलं नाही. पण मला खरं तर आणायला भाग पाडू पण नका, कारण की खूप काही गोष्टी त्या घरात घडलेल्या आहेत आणि मी ती सांगायला पण मागं पुढं बघणार नाही. त्यामुळे म्हणते मी गप्प आहे तर मला गप्प बसू द्या आणि माझ्या आरूला तुम्ही फक्त आणून माझ्यापाशी सोडा, का तर मला आता ती ह्या सगळ्या गोष्टी मला खरंच सहन होत नाही. मी इथं खुश राहते कशी राहते ती माझा माझा प्रश्न झाला. आणि तुम्ही लग्न करा नाही तर तिथं खरंच काय करा, मला काय फरक पडत नाही. मी तीन ते चार वेळा तुम्हाला बोलले, ह्याच्यावरनं तुम-, तुम्ही अनुभव म्हणजे अंदाज लावून घ्या की मला खरंच आता फरक पडत नाही आणि मी ह्या सगळ्या गोष्टी ऐकून मी परत येणार नाही, हे, हे पण डोक्यात तुमच्या आहेत ना ती बसवून घ्या. म्हणून सांगते आरूला फक्त इथं माझ्यापाशी आणून सोडा, नाही तर तुम्हाला तुमच्या लग्नामध्ये जर तमाशा करायचाच असेल ना तर तसंही सांगा, मग बघा किती काय गोंधळ होणार ना तुमच्या लग्नात, मग त्याला कारणीभूत मी नसणार, तिथं फक्त तुम्ही असणार कारणीभूत. म्हणून मी इज्जतीत म्हणते तुम्हाला आणि एकदम शांतपणाने म्हणते की आरूला फक्त माझ्यापाशी आणून सोडा आणि तुम्हाला लग्न करायचं ती लग्न करा, नाही तर काही करा, नाही तर मी तिकडे येऊन लय मोठा गोंधळ घालणार आहे खूप जास्त, आणि तुम्ही विचार पण करू शकत नाही मी तेवढा सगळ्या गोष्टी करून बसन. आणि तसं म्हणायला गेलं ना तुमच्यापाशी टिकले म्हणून मीच टिकले, दुसरी कोणी आता किती टिकते ना ती पण बघायचंय मला. म्हणून तर मी माझ्या मनातच आहे की तुम्ही करावं दुसरं लग्न, मला पण बघायचं की ती किती टिकती, तिला किती तुम्ही गा-, माहेरी पाठवताय, तिच्या घरी पाठवताय, किती नाही पाठवत, किती तिला ते फोन देणार का नाही देणार, हे पण मला बघायचंच आहे. का जसं माझ्यासोबत केलं तिच्यासोबत पण ह्याच गोष्टी करणार आहे का, आणि तसंच करणार, कारण की तुमचा स्वभावच ती आहे, तुम्ही कधीच बदलू शकत नाही. जे माझ्यासोबत तुम्ही जे अत्याचार केलेत ना त्या बिचारीसोबत पण हीच होणार, हे मला माहिती आहे. कारण की चार वर्ष मी तुम्हाला तुमच्यापाशी राहिले म्हटलं थोडं थोडं काय खूप जास्त मी तुम्हाला ओळखते. माझे जसे हाल केलेत ना तिच्या त्या बिचारी बिचारीचे तसे हाल करू नका. राहा आता तिच्यासोबत सुखी, फक्त आरूला इथं आणून सोडा.